मित्रांनो, इलेक्ट्रिसिटीवरचा जो प्रश्न आहे तो असा आहे की वीस ओहम विद्युत रोध असलेल्या विद्युत परिपथातून पॉईंट फाईव्ह ॲम्पियर एवढी विद्युतधारा जात असेल किंवा पाहिजे असेल आपल्याला, तर विभवांतर किती असलं पाहिजे? आता हा सिम्पल ओहमच्या लॉवरचा प्रश्न आहे. ओहमच्या लॉचं सूत्र काय आहे आपलं? V is equal to I R. हे कन्फर्म पाठ असलं पाहिजे आपलं, V is equal to I R. आता आपल्याला काय दिलेलं आहे की रोध दिलेला आहे, म्हणजे आर दिलेला आहे, तो किती आहे? वीस ohm. Ohm S I unit आहे, त्याच्यामुळे युनिटमध्ये काही चेंज करण्याची गरज नाही. त्यानंतर करंट दिलेला आहे, विद्युत धारा दिलेली आहे पॉईंट फाईव्ह अँपियर, म्हणजे आय दिलेली आहे पॉईंट फाईव्ह आणि अँपियरमध्ये दिलेली आहे. अँपियर हे पण एस आय युनिट आहे, त्यामुळे त्याच्यात पण काही बदल करायची गरज नाही. आणि आपल्याला विभवांतर काढायचं आहे, म्हणजे व्ही काढायचं आहे, राईट? व्होल्टेज. सूत्र काय आपलं? V is equal to I R, म्हणजेच V is equal to I गुणिले आर. आय दिलेला आहे पॉईंट फाईव्ह आणि रोध तो दिलेला वीस, म्हणजे पॉईंट फाईव्ह गुणिले वीस म्हणजे एक द्वितीयांश गुणिले वीस म्हणजे वीसच्या अर्धा म्हणजे टेन. सो उत्तर काय येईल आपल्याला? आ, काय येईल आपलं उत्तर? टेन व्होल्ट. म्हणजे टेन व्होल्ट एवढं विभवांतर त्या विद्युत परिपथामध्ये अप्लाय केलं गेलं पाहिजे.